त्रास काय होतो? मग तो काम काय? एक वर्ष, 2 वर्ष आपला पक्ष, अभ्यासावर लक्ष. जगात काय चाललं तुला माहित नाही पाहिजे. इथं इंस्टाग्राम असणाऱ्या ज्या पोरी असतील त्यांना विनंती आहे, तू अकाउंट पब्लिक असेल, आमचं पोरग तू अकाउंट पब्लिक आहे का पाहिल. खेड्यात गावात प्रत्येकाकडे 2 GB net आहे. मग क्लास किती जणांनी घेतलाय रे? बाकीचे अभ्यासू नाहीत का? एवढ्या घेतलाय. पुढच्या वर्षी तुम्हाला भेटायला आला पाहिजे परभणीत. ते अंगावर गुलाल मी टाकणार हे लक्षात घ्या. तू लागला पाहिजे. टाळ्या मरे वाजवू नका. कार्यक्रम कशाचा आहे? जयंतीचा. जोरदार टाळ्या होत्या अण्णाभाऊ साठेंसाठी, बाबासाहेब आंबेडकरांसाठी, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, एकदा तुमच्यासाठी, तुमच्या लेकासाठी, तुमच्या बापासाठी, तुमच्या माईसाठी, एकदा एकदा बायकोसाठी. वाजणारच नाही. आहा. प्रेम अख्ख्या जगावर, घरी नाही. का मग? याच्या घरी लक्षात नाही ना. याला मल्लिका शेरावतचं काय झालं याला माहित, कॅटरीना कैफनं कोणासोबत लग्न केलं याला माहित, श्रीदेवी कशी मेली याला माहित, सचिन तेंडुलकरचं काय चालू आहे याला माहित, पण याच्या बाजूच्या काकाचं काय चालू आहे याला माहित नाही. व्यवस्था तीच आहे सध्या. पण बाळा, तुला पाहुणे पाहायला येणार, त्या पाहुण्याने तुला नाकारले. येणाऱ्या काळात तू नोकरी लागली पाहिजे. तो बाप सूर्य उगवण्याच्या अगोदर शेतात जातोय आणि सूर्य मावळल्यावर घरी येते. का हो? तर चार पाच लोक चौकात बसले ना, आपला बाप बचकन बोलला एखादा, तर बाजूचे तरुण वर्ग डायलॉग म्हणतात, काका गप बसा, तुम्हाला काही कळत नाही. काका गप बसा, तुम्हाला काही कळत नाही. ते कशामुळे म्हणतात? आपल्या बापाच्या अंगातल्या कपड्यामुळे. ते कशामुळे म्हणतात? आपल्या बापाच्या पायातल्या चपलामुळे. ते कशामुळे म्हणतात? आपल्या बापाचं गलीत असलेलं पत्र्याच्या घरामुळे. ते कशामुळे म्हणतात? बापानं इटाचं घर बांधले पण बाहेरच्या छपईला देखील बापाकडे पैसा नाही, त्याच्यामुळे म्हणतात. पण जर तो हा निकाल आला ना, सहज तलाठी, ग्रामसेवक, लिपिक, पोलीस कॉन्स्टेबल काहीतरी तू झाली, MBBS ला लागली, PSI झाली, काहीतरी झाली ना, ज्या गल्लीतल्या लोकांनी ज्यानं तुला नाकारले त्या भावकीतले लोक तो बॅनर तयार करतात. ते बॅनर जिथं गर्दा होतोय, ज्या ठिकाणी लय लोक येतात त्या ठिकाणी तो बॅनर लावतात. तो बाप सूर्य उगवण्याच्या अगोदर शेतात जातो का, तेच बाप थाटात 9 वाजता उठते, ते बाप त्या गर्द्यापाशी जाते. जे दलिंदर लोक म्हणले तर काका गप बसा, ते दलिंदर त्या बापाला म्हणतात काका इथं बसा. तो बाप त्या मंदिरापाशी बसतो, तो बाप त्या चौकामध्ये बसतो, बसता बसता मिशीवर ताव देतो, त्या फोटो पाहतो, गावातल्या दलिंदर म्हणतो नाद केला पण साला आपल्या पोरीन वाया नाही जाऊ दिला या. ते करता आलं पाहिजे. ही संधी आहे काय? अरे आतापर्यंत पोरगा पाहायला आलं, त्यानं तुला प्रश्न विचारला का हो? तर तू तोतरी आहे का पाहायचे?
तुला प्रश्न विचारले, उत्तर कोण अपेक्षित केले? तू तोतरी आहे का पाहायचंय आणि हेच तोत्र निघा. याला सांगितलंय कारण बोलू नको, है ना? मग हे चहा पिऊ लागल्या, चहा पित असताना हे तोत्र आहे, पण प्रॉब्लेम याने चहा प्यायला म्हणलं दलम है दलम. आमची पोरगी डेंजर, थुकून प्या, सारखा मारका जोडा. येणाऱ्या काळात तू नोकरी लागली पाहिजे. नोकरी लागल्यावर तुला गाडी करायची, तीन मैत्रिणी सोबत न्यायचं आणि याला पाहायला जायचं. आणि याला पाहायला गेल्यावर काय म्हणायचं? ही पॅन्ट तुझीच आहे का? हे गॉगल तुझाच आहे का? हे सध्याचा काळ आहे. ही पावर कोणा दिली? संविधानानं. जुना काळ होता का? इथं महिला बसल्या, ह्या महिला कशामुळे बसल्या? जुना काळ रस्त्यानं आपल्याला चालता येत नव्हतं. ह्या महिला स्टेजवर बसल्या, त्यांचा सत्कार झाला. ह्या महिला या ठिकाणी गुण्या गोविंदानं ऐकायला. आणि या भारतातल्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे नाही, बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळे महिलाला इथं बसता येते, महिलाला आपलं मत मांडता येते. ती पॉवर आहे इंडियन कॉन्स्टिट्यूशनची. मग हे करत असताना तुमचं काम काय? पहिले विनंती एकच करायला की बाप या नात्यानं, मा या नात्यानं तुमच्यात एकोपा ठेवा, दोघं एकमेकाला समजून घ्या. इथं बसलेल्या किती जणांना तुमच्या बायकोची जन्मतारीख माहित आहे? बिना लग्नावर सोडून द्या. हा, तुला बी माहिती आहे ना बापा. <laughs> अरे बापरे, गाळा क्रमांक 1, काही काही गाळा क्रमांक 2. आणि मी बोललेल्या गोष्टी ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे. आणि ज्याच्याकडे गाळा क्रमांक 1, 2 नाही ते जागतिक हनुमान जयंतीचा अध्यक्ष आहे. आहे का नाही? इथं बसलेल्या किती जणांना आपल्या बायकोचा जन्मतारीख माहिती आहे? बर, लग्नाची तारीख ते बी सव्वासात बाया हो संध्याकाळी, पोरीला सोमवार, पोराला रविवार दुपारी 2, मंगळवार यायचं असेल ठेवा. गरजेचं आहे हे, सध्या गरजेचं आहे. पण इथं बसलेल्या पोरांना एक विनंती आहे, जाणून बुजून कोणाला डिवचण्याचा प्रयत्न करू नका. काय एवढा बेकार आहे. पण ताई, तुझ्याकडे मोबाईल असेल, पोरग डायरेक्ट तुला बोलत नाही. पोरग पहिले अंदाज घेते, तू अकाउंट कसं आहे. आमचं पोरग काय करतंय, फक्त एक टिंब पाठवते, टुप्पू सेंड. आमची ताई डेंजर, रिप्लाय देत नाही. आमचा पोरग असफलता एक चुनौती है, दोन टिंब, टपक टुपू सेंड. आमची पोरगी रिप्लाय देत नाही. आमचं पोरग डेंजर, क्या कमी रह गई देखो और सुधार करो, टप्पा टप्पा टप्पा, तीन टिंब. आमची ताई <laughs> हम, आमच्या ताईचा रिप्लाय HMMM.
इथं बसलेल्या माईला बापाला एकच विनंती आहे, तुम्हाला जरी स्टोरी स्टेटस कळत नसेल तर एकदा पहा. पोराची जर स्टोरी असेल, अरे बापरे, जुबान कड़वी सही लेकिन दिल साफ रखता हूं. हाना, वेळ देऊ नका. जयंती कमिटी, जर बापाला हे ऐकत नसेल तर संध्याकाळी 9 वाजता वेळ ठेवा, इथं हाणायचा. आणि तुम्हाला जमत नसेल माझ्याकडे घेऊन या, पण मायच्या हाना. याचं स्टेटस असेल समजा, तेरे सामने से गुजरेंगे ना तुझसे बाल भी बांका होगा. हाना गरजेचे आहे. हिचं स्टेटस असेल, ऐ खुदा तूने मोहब्बत बनाई क्यों है, हाना. माहिती गरजेचं ते काही भाषण मी करणारच नाही. मूळ मुद्दा तेच आहे. तुम्हाला टेंडर देऊन चाललो, हाना. आणि मला एकदा भेटायला, सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे दर हप्त्याला चालू आहे, पोरात बढियापैकी सुधारणा झाली. मी डायरेक्ट पाया पडणार, काका जगात नंबर 1 काम आहे तुमचं. पण ते गरजेचं आहे. तुम्ही म्हणसाल काय आहे, आजकाल पोरांचं तेच व्हायलंय. आपण काय करायला, साप गेल्यावर काठी आणायलो. ही व्यवस्था आहे, ही व्यवस्था बिघडवण्याचं काम सरकार करणार, त्याला दोषी आपली व्यवस्था आहे. त्यांनी जाणून बुजून ठरवलंय की आपला कार्यक्रम ठोकायचा आहे. पण हे करत असताना जर आपण एकमेकाला समजून घेतलं तर विनंती एकच आहे. यावरून सांगितलं की काहीला आपल्या बायकोची जन्मतारीख माहित नाही, काही आपल्या लग्नाचा दिवस माहित नाही. म्हणजे होतंय काय माहितीये का, आपल्या घरात काय चाललंय धतुरा आपल्याला माहित नाही आणि आपण सामाजिक उद्देश सांगतो लोकांना, असं चालू आहे, त्याचं हे चालू आहे, याचं अमकं चालू आहे, याचं ढमकं चालू आहे. हे भंगार धंदे बंद करा पहिले.